आजचा टिफिन रेडी आहे. इथे आहेत मस्तपैकी फुलके, वरण, इथे आहे काकडी, टोमॅटो आणि सॅलड. हे आहे शिमला मिरचीची भाजी, त्याच्यात बटाटा नाही आहे. आणि इथे आहे मस्त गरम गरम राईस. सो असं आहे आजचं टिफिन मेन्यू. आणि हां, त्या याच्यामध्ये हे पण आहे, काय ते. तर स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे tripurari pournima. तर या दिवसाचं महत्त्व असं आहे की त्रिपुरासूर या राक्षसाने जेव्हा देवांना प्रचंड त्रास दिला होता तेव्हा सर्व देवतांनी भगवान शंकराचे स्मरण करून त्रिपुरासुराचा अंत करण्याचे गाऱ्हाणे त्यांना घातले. आणि याच दिवशी भगवान शंकरांनी कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरासुराचा वध केल्याने या पौर्णिमेला tripurari pournima असे म्हटले जाते. आणि त्रिपुरासुराचा अंत झाल्यामुळे देवांनी जो स देवांना आनंद झाला आणि त्यांनी आनंद साजरा केला, त्यामुळे या सणाला देव दिवाळी असेही म्हटले जाते. देव स्वतः दिवे लावून तो साजरा करतात, त्यामुळे हा दिवस दिवे लावण्यासाठी विशेषतः शुभ मानला जातो. तर इथे मी आली आहे भगवान शंकरांच्या मंदिरात महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आणि तिथे बघू शकताय तुम्ही सगळीकडे खूप छान असे सगळीकडे दिवे लावले होते. अगदी गाभाऱ्यातसुद्धा मंदिराच्या सर्वांनी दिवे लावले होते. मी गेली आणि मग मी दर्शन घेतलं आणि थोड्या वेळाने माझे मिस्टरसुद्धा आले, तर आम्हीसुद्धा तिथे दिवे लावले. त्यांना यायला थोडा वेळ होता, तर मग मी विचार केला की ते येईपर्यंत तिथे अजून एक छोटंसं मंदिर आहे, तिथे मी जाऊन आली. छोटंसं मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये दत्तगुरू आहेत, साईबाबा आहेत आणि आपले स्वा स्वामी समर्थ आहेत. तर तिथेसुद्धा मी दर्शन घेतलं. तिथे मला खूप छान दर्शन झालं. तिथे पण दिवे लावले होते मंदिरामध्ये. तर असं या दिवसाचं धार्मिक महत्त्व आहे. आणि मंदिरामध्ये खूप छान असं भजन चालू होतं, तर तिथे बसली थोडा वेळ आणि त्याचंही मनाला थोडं समाधान मिळालं.
देवा दान करत आहे. एकच मिनिट हा. तर जसं मी तुम्हाला सांगितलं की हे एक छोटंसं मंदिर आहे तिथे तिथेच पुढे, तर मी तिथे आली आहे. हे आहे दत्तगुरू, स्वामी समर्थ आणि साईबाबा, आणि इथे सुद्धा दिवे लावले होते. तर हे तुम्ही बघू शकता, इथे हे आवळे आहेत. या दिवशी या दिवशी आवळी पूजनसुद्धा केले जातं. आवळी पूजनाचं सुद्धा महत्त्व आहे. तर आवळ्यांवर वाती ठेवून, तूप वाती ठेवून त्यांचं प्रज्वलन करण्यात आलं होतं. तर किती छान वाटतं हे बघा ना, मनाला सुख समाधान देणाऱ्या गोष्टी आहेत ह्या, आणि खूप छान वाटतं दर्शन घेऊन.
इथे माझं दर्शन खूप छान झालेलं आणि तेवढ्यात मला यांचा फोन आला की मी पोहोचतोय मंदिराच्या इथे, तू कुठे आहेस? तर त्यांना बोलली मी सुद्धा पोहोचते एक पाच मिनटामध्ये आणि मग मी गेली तिथे. तर तिथे तुम्हाला मी आधी दाखवल्याप्रमाणे खूप छान सगळीकडे दिवे लावले होते आणि हे पिंपळाचं झाड आहे असं, इथे सगळीकडे दिवे लावले होते. तर मग आम्ही सुद्धा दिवे लावले आणि ह्या दिवसाचं महत्त्व तुम्हाला सांगते थोडक्यात. कार्तिक पौर्णिमेला दीपदान म्हणजे दिवे अर्पण करण्याचे महत्त्व असे आहे की ती देव दिवाळी किंवा देवांची दिवाळी मानली जाते आणि ती महिनाभर चालणाऱ्या धार्मिक विधींच्या समाप्तीचं प्रतीक आहे. हा दिवस आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी सुद्धा महत्त्वाचा आहे, ज्यामध्ये बहुतेकदा नदीमध्ये जाऊन स्नान केले जाते आणि मग दिवे लावल्याने काय होतं तर शाब्दिक आध्यात्मिक दोन्ही प्रकारे आपला अं अंधार जो असतो तो दूर होतो. भगवान शिवशंकरासारख्या देवताकडून आशीर्वाद मिळवण्यासाठीचा हा एक चांगला मार्ग आहे असे म्हणता येईल. आणि दीपदानाचं काय महत्त्व असतं तर अंधारावर प्रकाशाची मात, म्हणजेच दिवे लावण्याची कृती म्हणजे काय तर अंधारावर प्रकाशाचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय असं दर्शवतो.
ना. दोन्ही ठेवले का एकत्र?
आणि अजून एक महत्त्व म्हणजे दीपदान केल्याने सौभाग्य आणि देवतांचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. म्हणून देवदिवाळी ह्या सणाला देवदिवाळी असे सुद्धा म्हटले जाते, कारण तो दिवे लावून साजरा करतात. त्यांना भूक लागली होती तर आम्ही इथे सँडविच घेण्यासाठी आलो. सँडविच मी तिथे नाही खाल्लं, मी घरी आल्यावर खाल्लं. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत व्हिडिओमध्ये असेच राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.